अमर रहे, अमर रहे, सूरज पाटील अमर रहे, भारत माता की जय अशा घोषणा देत शहीद जवान सूरज पाटील यांच्यावर हजारो नागरिकांच्या उपस्थितीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. मुस्लिम समाजाच्या वतीनं ईद पठण करण्यापूर्वी सूरज पाटील यांना श्रद्धांजली अर्पण केली. तसेच शिरोळ शहराच्या वतीनं सर्व व्यवहार बंद ठेवून श्रद्धांजली वाहण्यात आली. सूरज पाटील यांचे पार्थिव घरी आल्यावर आई, वडील, बहीण व अन्य नातेवाईकांनी एकच आक्रोश केला. अनेकांना अश्रू अनावर झाले. शिरोळ येथील सूरज भारत पाटील वय चोवीस या जवानास उत्तर प्रदेशमधील मथुरा येथे देशसेवा बजावताना वीरमरण आलं. शनिवारी दुपारी ही घटना घडली. त्यांचं पार्थिव रविवारी उत्तर प्रदेशातील दिल्लीत आणण्यात आलं. त्यानंतर सायंकाळी पुण्यात आणण्यात आलं. त्या ठिकाणी बॉम्बे इंजिनियर बटालियनमार्फत सूरज पाटील यांना मानवंदना देण्यात आली. दरम्यान आज सोमवारी सकाळी आठ वाजता शहीद जवान सूरज पाटील यांचं पार्थिव शिरोळ शहरात आणण्यात आलं. यावेळी दत्त सहकारी साखर कारखान्याचे मार्गदर्शक संचालक गणपतराव पाटील यांनी पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं. शिरोळ पोलीस प्रशासन तसेच नगर परिषदेच्या वतीनं पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर जवान सूरज पाटील यांच्या निवासस्थानी पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं. त्यानंतर शहरातील प्रमुख मार्गावरून शहीद जवान सूरज पाटील यांच्या पार्थिवाची अंत्ययात्रा काढण्यात आली. अंत्ययात्रेच्या मार्गावर शहरवासियांनी रांगोळी रेखाटून पार्थिवावर पुष्पवृष्टी केली. भारत माता की जय, अमर रहे, अमर रहे, सूरज पाटील अमर रहे अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी शहरातील प्रमुख मार्गावर अंत्यदर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती. जवान सूरज पाटील यांचं पार्थिव शिरोळ येथील वैकुंठधाम स्मशानभूमी येथे आणल्यानंतर भारतीय सैन्य दलातील अधिकारी, माजी सैनिक, पोलीस प्रशासन, लोकप्रतिनिधी तसेच सूरज पाटील यांच्या कुटुंबियांनी पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केलं. भारतीय सैन्य दलाच्या अधिकाऱ्यांनी पार्थिवावरील तिरंगा ध्वज कुटुंबियांकडे दिला. यावेळी त्यांच्या कुटुंबियांनी केलेला आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. दरम्यान वडील आणि लहान भाऊ यांनी सूरज यांच्या पार्थिवास भडाग्नी दिला. यावेळी भारतीय सैन्य दलातील अधिकारी तसेच खासदार धैर्यशील माने, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, हातकणंगलेचे आमदार अशोकराव माने, तहसीलदार अनिलकुमार हेळकर, शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड, पृथ्वीराज सिंग यादव, माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, दत्तचे संचालक अनिलराव यादव, मंडल अधिकारी अविनाश सूर्यवंशी, शिरोळ नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक निशिकांत प्रचंडराव, अजिंक्यतारा मंडळाचे अध्यक्ष धनाजी पाटील नर्देकर, शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, आजी माजी सैनिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष संजय माने, शिरोळ तालुका अध्यक्ष दिनकर घाटगे यांच्यासह सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातील आजी माजी सैनिक यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.